दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळी म्हणजे आपल्याला एक नवीन उत्साह असतो, एक नवीन सुरुवात असते, बरोबर. तर आपण as a entrepreneur, right, we can build something, right? हा दिवाळीचा मुहूर्त साधून आपण नक्कीच काहीतरी स्वतःचा उद्योग किंवा स्वतःचं स्टार्टअप हे सुरू करायला पाहिजे, राईट? तर यासाठीच स्टार्टअप्स गुरुकुल हे तुम्हाला या तुमच्या जर्नीमध्ये मदत करणार आहे. तर आपण येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये एक बूट कॅम्प ठेवलेला आहे फॉर एस्पायरिंग ऑन्टरप्रिन्युअर्स किंवा ज्यांना स्वतःचा उद्योग किंवा स्वतःचा स्टार्टअप सुरू करायचा आहे. तर दिवाळीचा मुहूर्त साधून आपण ज्यांना कोणाला नवीन सुरुवात करायची आहे किंवा ज्यांना कोणाला नवीन उद्योगधंदा सुरू करायचा आहे किंवा स्टार्टअप सुरू करायचा आहे, त्यांच्यासाठी आपण एक 2 दिवसाचा बूट कॅम्प हा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये प्रोडक्ट बिल्डिंग म्हणजे काय असतं किंवा फंडरेझिंग काय असतात, फंडरेझिंगचे बेसिक्स काय असतात किंवा तुमचं प्रोडक्ट टेक्नॉलॉजी कोणती यूज करायची किंवा तुमचा मार्केट रिसर्च कसा करायचा किंवा स्टार्टअप म्हणजे काय, त्याचे फंडामेंटल्स काय असतात, बरोबर, लीगल कंप्लायन्सेस काय असतात, या सगळ्या गोष्टी आपण त्या 2 दिवसाच्या बूट कॅम्पमध्ये आपण कळवणार आहोत किंवा त्याच्याबद्दल आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. त्याच्यामध्ये खूप साऱ्या हँड्स ऑन ॲक्टिव्हिटीज असणार आहेत. त्याच्यामध्ये theoretical session as well as practical sessions या सगळ्यांचं एक कॉम्बिनेशन असणार आहे त्या 2 दिवसांच्या बूट कॅम्पमध्ये. हा बूट कॅम्प आपण पुण्यामध्ये आयोजित करणार आहोत आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. दिवाळीच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.